Hi friend, welcome back to my channel. सर्दी झाली हो मला उगच्या उग सर्दी झाली. म्हणलं शेकावा जरा, गरम गरम शेकलं तर. म्हणजे ज्यावेळेस पाऊस होता त्यावेळेस तर सर्दी झाली नाही, इतका पाऊस होता. आता पाऊस थांबला तर लई सर्दी झाली, सगळं जाम झालं. हे नरडं पण दुखायला लागले, इतकं दुखायला लागले असं. तर तुम्हाला मी त्यासाठी आयडिया केली, मी दाखवते. शेकायचंय मला. याच्यामध्ये कोळसे टाकलेत मी गरम करायला, लाल व्हायला. आणि आता हे शेकते बस, म्हणजे लय वेळ जाईल ना गॅसवर, कसं लय वेळ जाणार नाही. आणि हे मी कोळसे गावाकडून आणले होते पिशवी भरून, असं करायला. अशी आयडिया करते आता. बघा किती छान केलंय, मस्त. आता गरम गरम असं शेकायचं. आ लय भारी वाटतंय. आहा, काय सांगायचंय, एवढा गार पडले सगळे हात पाय तोंड गाल आणि नाक, नरडं तर दुखायलाच लागले. भारी वाटायला लागले आता. हे बघा, हा हा, हे चाळणी माझी ज्वारी चाळायची. माझा गॅस काळाच आहे, कारण ते कंपनीतर्फे भेटलेलं आहे. तुम्हाला लय वेळा सांगितलंय मी. आता पिऊ गेली आमची, पिऊ गेली आमची देवीला गेली, देवीच्या पाया पडायला अंबाबाईच्या. तर मी गेले नाही, मला गारवा आहे म्हणून. भाकरी केल्या तिथं, इथं इथं पेपर काढून टाकला मी आता. आ लय भारी वाटतंय. काय करावं तुम्हाला, काय सांगावं. आ हा हा, गरम गरम गरम. ह्याच्यावर मक्याचं कणीस पाहिजे होतं ठेवायला ना, भारी वाटलं असतं. म्हणजे असं लागलाय जाळ. भात झाला तर लाल झालं. आता कशात तरी घ्यावं लागेल मला. हे लोखंडाच्या तव्यात घेऊ काय असं? हा लोखंडाचा तवा आहे माझा. तर हे असं ठेवते, बरोबर होत आहे ना हे शेकायला मग. हा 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 हा. तुमचे स्वागत आहे Hatake Anjali, Hatake Anjali चॅनेलचं नाव आहे माझ्या. तर मी खाली घेते, ह्याला पोळायला लागलेलं पण. आह, कसं खाली घेऊ बरं? हे आधी वरी घेते म्हणजे बरोबर होईल असं है ना. आणि हे असं घेते खाली, शेकते बरोबर याच्यावर, मग ते ठेवते. दूर बी झालाय म्हणायचं इकडं. आता ते आणते कोळशाचं. भारी आयडिया सुचली मला, आहे का नाही? भारी आयडिया सुचली आता. आता काय भाकरी झाकून ठेवू काय आधी?
भाकरी झाकून ठेवते आणि नेते बिस्तू. हे बघा, आता शेकते मी मस्तपैकी. अंधार पडतंय हो माझ्या video मध्ये. कसं करावं चांगल्या प्रतीचं, रात्रीच्याला video एवढं निघत नाही तर. हा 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 हा. पाय पाय तर सुजलेतच माझं म्हणावं लागेल. पाय सुजले इतर लय पाय सुजते सारखा माझा एक, म्हणजे कोणता पाय, लेफ्ट साईडचा पाय लय सुजतय आणि राईट साईडला दुखतय खुबा. अरे आधी गाल शेकावं आपलं, कान शेकावं. मग आपली सेटीला शेकोटी कशी चालू आहे आपली. चुली नाही त्या काय करावं बाबा, थोडं तालुक्याच्या ठिकाणी कुठनं चुली आणायच्या, सरपान कुठनं आणायचं. कोळसा तर जमा केला आता मी, मग हे असंच करत असते मी. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. ही अशी मी आयडिया केली. लाईक करा, शेअर करा, subscribe करा. हा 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 हा. कसलं भारी वाटतंय म्हणून सांगते का नाही तुम्हाला, लय भारी वाटून राहिलंय हे असं शेकाय लागले तर मी. आहा हा.
अरे, काय करताय काय तुम्ही?
नाही, शेकतोय.
नाही नाही, काय काय करता काय तुम्ही ते? का एवढी थंडी वाजायला लागली?
सर्दी झाली या.
हा, आणि तुम्ही तर म्हणला होतात की आम्हाला सर्दी होणार नाही.
पाऊस गेला सगळा म्हणून सर्दी सर्दी झाली या.
पाऊस गेल्यावरती थंडी वाजायला लागली का तुम्हाला? सर्दी झाली ना?
हा.
होय.
हा, मग काय आणायची का नाही यात भाजायला?
मग त्याची कणस का? हाय का संपलंय?
काय संपलं की आता काय राहिले.
कणस बरं, संपल्यावरती तो हे हार केलास.
मला सर्दी झाली सकाळपासून, मी झोपली होती की. विचारलं का तरी एका एका शब्दाने तरी बाबा काय नाही.
आणि मी होतो का दिवसभर घरी एका शब्दाने म्हणायला आता?
हा हा.
हा?
बासकी ते उडून उडतंय.
कंस अशी भाजायची.
हा, बाजू की कंस.
त्या ह्याच्यापेक्षा असं उलट भाजायला चांगलं लागतं माहिती आहे का कंस गॅसवर पेक्षा.
हा. शेक पटपट, तुला लय सर्दी झाली या काय तर.
लिपोते.
बघ की, पाटी पाटी घ्यावं लागते, पाटी असं लोखंडाची लागते पाटी. हा हा, पिवडी आली आमचे दर्शन घेऊन बघा.